खाली का पुढलं घ्या. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आम्ही कांदा शेती करत असताना मागच्या दोन तीन वर्षापासून आम्हाला कांदा शे शेती अक्षरशः सरकारच्या धोरणांमुळे तोट्यामध्ये येते. मागच्या वर्षी कांदा आम्ही कांदा शेतीचं उत्पादन घेतलं. कांदा शेतीचं चांगल्या पद्धतीने उत्पादन आल्यामुळं कांदा कांद्याचे भाव बाजारभाव प्रचंड प्रमाणात पडले गेले आणि कांद्याला फक्त पाचशे ते सहाशे रुपये किंवा तीनशे चारशे रुपये असा बाजारभाव मिळत होता. त्यामध्ये ज्यावेळी आम्ही इथं आंदोलन केलं होतं त्यावेळेस आम्हाला त्यावेळेचे तथा तत् तत्कालीन कृषी मंत्री दादा भुसेंनी शब्द दिला की आम्ही तुम्हाला साडेतीनशे रुपये पर क्विंटलप्रमाणे अनुदान देऊ. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आज एक वर्ष उलटून गेलं आहे, त्या साडेतीनशेमधले फक्त पन्नास रुपये क्विंटलप्रमाणे आम्हाला अनुदान आलं, म्हणजे काहींना दहा हजार आलं तर काहींना फक्त वीस हजार रुपये आलेलं आहे. आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली का मागील दोन महिन्यापूर्वी आमचा कांदा हा निर्यात बंदी लागलेला नसल्यामुळे तो विकत होता पस्तीसशे ते अडतीसशे चार हजारपर्यंत आणि आज तो कांदा विकतोय चौदाशे पंधराशे आणि सोळाशे रुपये. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर एवढा दुष्काळाची परिस्थिती असताना आम्ही अक्षरशः टँकरने पाणी भरून तो कांदा जगावला. एकर असेल किंवा बिघा दीड बिघा असेल त्या पद्धतीत तो कांदा जगून आम्ही विक्रीसाठी आणला. मागच्या महिन्यामध्ये माझा वैयक्तिक जर बघितलं तर नव्वद क्विंटल आत्ता निर्यात बंदी झाल्यानंतर कांदा विक्री झाला. पर क्विंटल जवळजवळ दोन हजार रुपयानं मला त्या कांद्याला तोटा झाला आहे. तो चौदाशे पंधराशे सोळाशे रुपये क्विंटलने विकला गेला आणि माझं जवळजवळ लाख सव्वा लाख रुपयाचं दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या नुकसानाला जबाबदार कोण तर या नुकसानीला केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही सरकार जबाबदार आहे. विचार जर केला तर अशा पद्धतीनं जर कांद्याला कुठेतरी भाव मिळत असला तर सरकार निर्यात बंदीसारखे चुकीचे धोरणं राबवले जातात आणि शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो. ही सर्वात महत्त्वाची चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे सरकारने त्वरित निर्यात बंदी उठवावी आणि राहिलेलं राज्य सरकारने जे काही मागच्या वर्षाचं अनुदान आहे ते त्वरित सामान्य शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावं आणि तरच त्याला कुठेतरी थोडाफार धीर मिळेल, एवढी मी विनंती करतो आणि सरकारला विनंती करतो की त्यांनी निर्यात बंदी त्वरित उठवावी.
स्टार्ट.
गेल्या सात डिसेंबर रोजी शासनाने कांदा निर्यात बंदीचा जो निर्णय घेतला त्याला आज एक महिना पूर्ण होत असून साधारण नाशिक जिल्ह्यातील पंधरा सहकारी बाजार समित्या आणि प्रायव्हेट दोन बाजार समित्यांची आवक बघितली तर प्रतिदिन दीड लाख क्विंटल आवक ही बाजार समित्यांत होत असून साधारण बावीसशे रुपयाची घसरण शेतकऱ्यांना बाजारभावात झाली आहे. तरी आपण पंधराशे रुपयाचा जरी तोटा पकडला तर आजपर्यंत गेल्या तीस दिवसात एकट्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पाचशे कोटी रुपयाचं नुकसान इथं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झालं आहे. तरी आमची राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे की आपण तातडीनं कांद्याची निर्यातबंदी उठवावी आणि जो कांदाचे भाव वाढल्यानंतर तुम्ही तातडीने जी निर्यात बंदी केली होती त्याचप्रमाणे भाव कोसळले असताना शासनाने जे साडेतीनशे रुपयाचे अनुदान जे जाहीर केलं होतं त्यात बरेचसे शेतकरी शासनाने वगळून जे पात्र शेतकरी आहेत त्यांना दोनशे क्विंटलसाठी प्रति शेतकरी सत्तर हजार रुपये अनुदान देय केलं होतं. आजपर्यंत ते अनुदान पण शेतकऱ्यांना मिळालं नाही आहे. फक्त वीस हजार रुपये प्रत्येकी शेतकरी प्राप्त झाले असून पुढील अनुदानाचा जो राहिलेला टप्पा आहे तो पण शासनाने तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावा आणि कांद्यावरील निर्यात बंदी उठून दोन हजार चोवीस या संपूर्ण वर्षाकरता कांदा निर्यात बंदी खुली ठेवावी अशी आमची तमाम शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे मागणी आहे.